सोलापूर शहरात झालेल्या घरफोडीच्या आणि मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांची फौजदार चावडी पोलिसांनी यशस्वीरित्या उकल केली आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाने पन्नासहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे आणि तांत्रिक पुराव्यांचे विश्लेषण करून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे दोन सराईत आरोपींना शिताफीने अटक केली आहे बंडू मधुकर पवार वय अठ्ठावीस ढोकबा भळगाव मोहोळ आणि उमेश प्रकाश काळे वय बत्तीस मलिकपेठ अनगर मोहोळ अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत चांदीचे दागिने विक्रीसाठी हे दोघे मोहोळहून सोलापुरात येत असल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलिस निरीक्षक संजय क्षीरसागर व त्यांच्या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी मोठ्या कौशल्याने पकडले त्यांच्याकडून पोलिसांनी रु चार लाख तीन हजार किंमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे ज्यात तेवीस पूर्णांक दोनशे एकोणनव्वद सहस्रांश ग्रॅम सोन्याचे दागिने चारशे एकतीस पूर्णांक सातशे सहस्रांश ग्रॅम चांदीचे दागिने आणि चोरीच्या दोन मोटारसायकलींचा समावेश आहे आरोपींनी सोलापूर शहर तसेच ग्रामीण भागातील सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतही गुन्हे केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे या कामगिरीमुळे फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील दोन मोटारसायकल चोरी एक घरफोडी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यातील एक घरफोडी आणि सदर बाजार पोलीस ठाण्यातील एका गुन्ह्यासह एकूण पाच गुन्ह्यांची उकल झाली आहे पोलीस आयुक्त एम राजकुमार उपायुक्त विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे पोलीस दलाच्या या सक्षम आणि गतिमान कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे फौदा चवडी पोलीस ठाण्याच्या माध्यमात चालू होता पोलीस क्षीरसागर आणि त्यांची टीम याच्यावरती काम करत होती त्यांना मिळालेल्या बातम्यावरून बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे हे दोन आरोपी याच्यामध्ये असल्याचे निष्पन्न झालेले नाही त्यांनी अगदी मोहळपर्यंत ग्रामीण मध्ये तपास केला आणि या दोन आरोपींना ताब्यात घेतलं त्यांना ती सप्टेंबर रोजी अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेला माल म्हणजे ब्रेसलेट आणि सोन्याच्या अंगठ्या त्याचबरोबर आणखी दोन मोटरसायकल ज्यांच्याकडे चोरीच्या मिळालेल्या आहेत त्यासुद्धा जप्त केलेल्या आहेत एकूण साधारणपणे चार लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे हे सदर आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत जवळजवळ सोला सोलापूर ग्रामीण सदर बाजार या पोलीस ठाण्यामध्ये ते वॉन्टेड आहेत त्यांना सुद्धा ताबा घ्यायचा आहे आणि चौदा चवळीचे एकूण तीन गुन्हे दाखल केलेले आहेत त्यामुळे ही विशेष कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महादेव राऊत त्याचबरोबर सपोनी शिरसागर शिरसागर त्याचबरोबर त्यांची जी टीम आहे प्रवीण चुंगे त्याचबरोबर हवलदार परीट भिंदे श्री दराडे श्री बडोरे भोटकर पुजारी चव्हाण खरटमल श्री गायकवाड श्री मोरे माने तुक्केवाले आणि या त्यांच्या सर्व टीमनी केलेली आहे या गुन्ह्यामध्ये सुद्धा ते वॉन्टेड आहेत अगदी हे आंतरजिल्हा चोऱ्या करणारे आहेत आंतरजिल्हा म्हणजे कर्नाटकमध्ये सुद्धा हे वाढ आहेत त्यामुळे हे अतिशय पाहिजे आरोपी आणि हे मिळत नव्हते त्यांनी अतिशय मेहनत करून हे आरोपी पकडलेले आहेत